आणि अजिबात सर्च केल्याशिवाय कोणतीही गोष्ट यूज नाही करायची. बाई तू सांगितलं, बाई तू सांगितलं. चिमणे बाय कर, बाय कर, सगळ्यांना बाय कर ग, तू नाही करत. हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचं ना खूप मोठं कारण आहे. तसा मी हा व्हिडिओ बनवणार नव्हते, पण पुन्हा विचार केला की आपण आपली सगळी लाईफ तुमच्यासोबत शेअर करतोय शॉर्टच्या माध्यमातून, लॉंग व्हिडिओच्या माध्यमातून, मग तुमच्यापासून कोणतीही गोष्ट लपवून नको करायला. आणि ह्या गोष्टीचा ना खूप जणांना फायदाही होईल, कारण आता आपल्या चॅनलवर खूप साऱ्या ताई अशा आहेत ज्यांना छोटं बेबी आहे, त्यांची डिलिव्हरी वगैरे झालेली आहे आत्ताच, त्यांना सगळ्यांना ह्या गोष्टीपासून म्हणजे ह्या गोष्टी सगळ्या फेस करायला लागत असणार आहेत आणि त्यांना पण ह्या गोष्टीचा नक्की रिझल्ट भेटेल हे मला माहिती आहे. म्हणून म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू. ता शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून हा व्हिडिओ बनवणं खूप म्हणजे हे झालं असतं, अवघड झालं असतं, कारण खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या की मी छोट्याशा शॉर्टमध्ये नाही सांगू शकत आहे. म्हटलं म्हटलं चला मग आज एक मोठासा व्हिडिओ बनवू तर फक्त आणि फक्त आपल्या लाडक्या ताईंच्यासाठी, ज्यांना की माझ्यासारखा खूप जास्त फायदा होईल. आणि तुम्ही ही गोष्ट ट्राय केले का नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला आणि सांगा. आणि फक्त माझ्यावर विश्वास नाही ठेवायचा, कारण स्किनचा विषय आहे, त्यामुळे आधी सर्च करायचं यूट्यूबला आणि मग विश्वास ठेवायचा, कारण लगेच कमेंट येतील, हां ह्यानी काय पण करतेत, काय पण सांगतेत, कारण त्या कमेंटचं काय सांगू बाबा, मी तर जाम त्या कमेंटला वैतागले. त्यामुळं माझ्यावर विश्वास ठेवण्याआधी पहिलं यूट्यूबला जायचं आणि पूर्ण सर्च करायचं आणि पटलं तर मग करायचं, नाहीतर मग बघायचं आणि सोडून द्यायचं. पण मी तर मात्र नक्की करणार आहे, कारण मी पूर्ण ह्याच्या बाबत सर्च केलेलं आहे आणि मला तर ही एकदम मस्त ट्रिक वाटलेली आहे, त्यामुळे मी यूज करणार आहे. यूज केल्यानंतर सांगेनच मला रिझल्ट भेटला की नाही, पण मी हे नक्की यूज करणार आहे, मला माहीत आहे याचा शंभर टक्के रिझल्ट नक्की भेटेल. चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा आणि बघा नेमका मी काय कुटाणा करत आहे. चला बाय, नाही सॉरी बाय नाही, व्हिडिओ कंटिन्यू करा. आता मी हे जे दाखवते आहे ना, ओळखा पाहू काय आहे, ओळखता येते का बघा बघा. नाही ना, बरं म्हटलं चला असं तर काय ओळखता येणार नाही तुम्हाला, जवळूनच दाखवता या मग. अहो नका लाजू, या या. आता सांगते तुम्हाला हे नेमकं काय आहे. ही आहे तुरटी. आता दुकानामध्ये ह्याला फिटकरी वगैरे पण बोलतेत, पण मी तर तुरटी म्हणूनच आणले. मग आता तुम्ही बघा तुमच्या इथे याला काय बोलते. चिमणीच्या पप्पांना तुरटी सांगितलं तर आधी मेडिकलमधनं ना हा एक छोटावाला बॉक्स घेऊन आले, जो की त्यांना पंचवीस रुपयाला पडला. मी बोलले किराणाच्या दुकानात आणायचं, तर ते पण येताना घेऊन आले आणि वीस रुपयाला बघा एवढी मोठी तुरटी आली. आता ह्या तुरटीचा उपयोग आपण शाळेमध्ये फक्त पाणी स्वच्छ करायसाठी एवढा शिकलो आहे, पण याचा एवढा मोठा उपयोग आहे तुम्हाला आत्ताच कळतोय. तशी ही तुरटी आम्ही लहानपणी न्हाव्याच्या दुकानामध्ये बघितली होती. आता तुम्ही म्हणशाल न्हाव्याच्या दुकानामध्ये कशाला, अहो माय लहानपणी आमच्या पार्लर नव्हते नव, मग न्हाव्याच्या दुकानात जाऊन बॉबकट मारून यावा लागायचा, तवा बघितली होती ही तिथं. दाढी झाल्यावर ते पाण्यामध्ये बुडवून लावत होते नव, पण तवा माहीत नव्हते नेमकं कशासाठी लावते. आता ह्याचे सगळे उपयोग ना मी पुढे सांगते, पण ह्याच्या आधी ना ह्याची आपण मस्त अशी पावडर बनवून घेऊ. आता इथं माझ्याकडे खलबत्ता नव्हता, म्हटलं मी एका रुमालामध्ये सगळी तुरटी काढून घेतली आणि मस्त अशी त्याची पोटली बनवून घेतली. कारण आपण डायरेक्ट मिक्सरला बनवले ना पावडर तर मिक्सरचं भांडं तुटायची शक्यता आहे. म्हटलं आधी थोडं बारीक करून घ्यायचं आणि नंतर मग आपण मिक्सरमध्ये घेऊ की बारीक करून. अशा तऱ्हेने मी पोटली बडवाय घेतली, जेणेकरून ती तुरटी आहे ना वाचली थोडी बारीक होऊन जाईल. मग आपण मिक्सरला वाटून घेऊ. आता मी तुम्हाला उपयोग सांगते याचा कसा कसा आहे. डिलिव्हरीनंतर केसांचे खूप जास्त प्रॉब्लेम होत आहेत, म्हणून म्हटलं चला जरा यूट्यूबला जाऊन सर्च करूता, काय भेटतंय का तर बघूता. आणि सर्च करता करता मला हा तुरटीचा उपाय दिसला. मी तरी ते फक्त केसांचं सोल्युशन हुडकत होते, पण मला सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन भेटलं. तुरटी केसासाठीच नव्हे तर चेहऱ्यासाठी खूप फायदेशीर आहे. काय म्हणते ते अँटीबायोटिक काय तर ते गुण आहेत नव्हे याच्यात. आता ही बनवलेली पावडर आहे ना, एक चम्मच ना सकाळी आंघोळ करताना गरम पाण्यामध्ये टाकून आंघोळ केली ना, शरीराचा जो घामाने वास येतो ना तो नाहीसा होतो. तसेच डोके धुतले ना तर केस गळती थांबते, तसेच केस काळे होण्यास सुद्धा मदत होते. तसेच ही पावडर खोबरेल तेलामध्ये घालून आपण रात्री केसांची मसाज करून सकाळी डोके धुवू शकतो आणि ह्याने केस गळती पण कमी होते. आता अशा प्रकारे ना तुरटी मस्त अशी मिक्सरला बारीक करून ना ती आधी चाळणीनं चाळून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये तुरटीचे खडे वगैरे राहणार नाहीत ना, नाहीतर ते आपल्याला लागायची शक्यता असते. आता केसांचं तर झालं, पण चेहऱ्यासाठी याचा काय फायदा आहे ना ते सांगते. आता माझ्या चेहऱ्यावर ना झोप न झाल्यामुळे ना खूप जास्त डार्क सर्कल आले आहेत, तेही कमी होते त्या फिटकरीने. तसेच वयाच्या आधीच आपल्या स्किनचे तसेच आपल्या स्किनवर वयाच्या आधीच सुरकुत्या पडायला लागतात ना, त्याही याने टाईट होतात. म्हणजे थोडक्यात चेहरा टाईट होतो. जे काही आपल्या चेहऱ्यावर ओपन पोर्स आहेत ना, म्हणजे तेच खड्डे, ते भरून ना मस्त असा चेहरा टाईट करते. तसेच चेहऱ्यावरचे काळे डाग जसा की वांग वगैरेही येतो ना काही जणांना, तोही याने कमी होतो. आणि पिंपलसाठी सुद्धा हे खूप जास्त फायदेशीर आहे. तसे मेडिकलमध्ये ना अनेक जास्त प्रोडक्ट भेटले जातात, पण त्याचे साईड इफेक्टही तेवढेच असतात आणि ते नॅचरल सुद्धा नसते. पण एवढ्या कमी किमतीमध्ये नॅचरल अशी गोष्ट भेटत आहे तर ट्राय करण्यास काय हरकत आहे, म्हणून म्हटलं चला आपण ही गोष्ट नक्की ट्राय करून बघू. तसा हा उपाय ऑइली स्किनवाल्यांच्यासाठी उपयोगी आहे, कारण का तर तुरटीमुळे चेहरा कोरडा पडतो, त्यामुळे ऑइली स्किनवाल्यांच्यासाठी हे खूप उपयुक्त ठरतं. माझा चेहरा तसा खूप जास्त ऑइली आहे, म्हटलं ऑइलही कमी होऊन जाईल आणि प्रॉब्लेमही सॉल्व्ह होतील. तुरटी हिरड्यांसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. काही काही टायमिंगला ना हिरड्यामधून रक्त वगैरे सुद्धा यायला लागते, तेव्हा ही पावडर कोमट पाण्यामध्ये टाकून गुळण्या केल्याने ना हिरड्यामधील रक्तस्राव कमी होण्यास मदत होते. आता मी ही बनवलेली पावडर ना एका डब्यामध्ये मस्त असं बंद करून ठेवणार आहे, जेणेकरून ती जास्त दिवस टिकेल, कारण ही पावडर पाण्याच्या संपर्कात येताच खराब होऊन जाईल. म्हणूनच ही पावडर ना मस्त अशा कोरड्या डब्यामध्ये मी भरून ठेवणार आहे. तुम्हाला तुरटीचे एवढे सगळे फायदे माहीत होते का? मला तर माहीतच नव्हते की तुरटीचे एवढे सगळे फायदे आहेत. पण जी गोष्ट फायदा करते ना ती तेवढीच नुकसान सुद्धा करते. त्यामुळे ही गोष्ट फक्त आठवड्यातून दोन ते तीन वेळाच करा, रोज नका करू. माझं म्हणणं आहे असं की रोज नाही इस्तेमाल करायला पाहिजे. असं पण हे वापरल्यानंतर समजेलच की किती फायदा करते. तसा मी हा व्हिडिओ बनवणार नव्हते, पण म्हटलं चला आपल्यामुळे जर कोणाचा फायदा होत असेल तर व्हिडिओ बनवायला काय हरकत आहे, कारण याच्यामध्ये चुकीचं तर असं काय मला वाटत नाही. कारण तुरटी पहिल्यापासूनच घरामध्ये बघत आलेलो आहे, तसेच ते न्हाव्याच्या दुकानात पण बघितली होती ना, त्यामुळे जरा जास्तच विश्वास बसला नव याच्यावर. तसेच आता काही आमिर लोक आपल्या व्हिडिओवर कमेंट सुद्धा करणार, पुअर पीपल काय पण इस्तेमाल करतात. पण आपण गरीबच हाव नवं, त्यामुळे त्यांच्या बोलण्याकडे लक्ष नाही द्यायचं. जे आपल्याला परवडते तेच करायचं, कारण त्यांच्यासारखं लाखो रुपये नाही ना घालवू शकत मेकअपवर. लोकांचं काय आहे हो, त्यांना चुकीची गोष्ट खटकते पण चांगली गोष्ट खटकतेच खटकते. आता एवढं सगळं करतोयस तर म्हटलं चला एकदा ट्राय करून पण तुम्हाला दाखवता की याचा इफेक्ट खरंच थोडाफार तर जाणवतोय की नाही. आता इथे माझ्याकडे मेडिकलमधली आणलेली वडी होती ना, म्हणून मी डायरेक्ट पाण्यामध्ये बुडवून अशी लावून घेतली. आता तुमच्याकडे पावडर असेल तर तुम्ही काय करायचं, खोबरेल तेलामध्ये मिक्स करून लावायचं किंवा पाण्यामध्येही मिक्स करून लावू शकता. आता काही लोक याच्यावर मुद्दामून कमेंट करतील, माय काय थोबाड आहे. आता माझं थोबाड आहे तर त्यात तुम्हाला काय? आईला मला एक कळत नाही, लोक कसं जरी वागलं ना तर बरोबर काय ना काय खून काढून ना कमेंट करणारच. कुठून सुचतं रे तुम्हाला असं कमेंट करायला? जाऊ द्या बाबा सोडा, एवढा विचार केला ना तर व्हिडिओ काढायचाच बंद करेल. मग मी ते तुरटी पाण्यामध्ये टाकून ना मस्त अशी तोंडाला एक मिनिट लावून घेतली. डोळ्याच्या खाली वगैरे माझे डार्क सर्कल वगैरे आहेत ना, मग तिथं लावून घेतली. तशी मी तुरटी जरा खाऊन पण बघितली बरं, आंबट आंबट लागते. आता मी खाल्ली म्हणून तुम्ही पण लगेच खायला जाऊ नका बरं. आता मी सांगितली की टेस्ट कशी लागते, मग आणि कशाला जाऊन खाता. आता हे लावून झाल्यावर पाच किंवा दहा मिनिट ना सुकण्यासाठी ठेवायचं, मस्त असा चेहरा धुवून घ्यायचा. तसे आता थंडीचे दिवस चालू आहेत त्यामुळे मी चेहऱ्याला साबण तर लावत नाही, मग फक्त कोमट पाण्याने धुवून घेतला आणि धुतलेला चेहरा मस्त असा ना पुसून घेतला. तसं माणसाचं दिसणं महत्वाचं नाही बरं का, असणं महत्वाचं आहे. म्हणजे माणूस आतून कसा आहे हे महत्वाचं आहे हो. कारण चाळीशी पार केली की चेहऱ्याची अख्खी वाटच लागून जाते. सौंदर्य तर वेळेनुसार कमी होऊन जाते, पण त्याचे जे असणारे विचार आहेत ना ते मृत्यूपर्यंत त्याच्यासोबत राहतात. पण आजकाल कसं झालंय ना, सौंदर्यामुळे ना थोडा कॉन्फिडन्स येतो ना, त्यामुळे जरा काळजी घ्यावी लागते. ऑइली स्किनसाठी ना एकदम मस्त उपाय आहे हा. ऑइल सगळं गायब. मग गायज कसे वाटले तुरटीचे सगळे फायदे नक्की कमेंट करून सांगा. आणि अजिबात सर्च केल्याशिवाय कोणतीही गोष्ट यूज नाही करायची. आणि ड्राय स्किनवाले तर सावध राहावं, आधीच सांगायले बरं. पुन्हा माझ्यावर माझ्या कमेंट बॉक्सला येऊन मला कमेंट करशील, बाई तू सांगितलं, बाई तू सांगितलं. माझी ऑइली स्किन आहे त्यामुळे मी हे सगळं केलेलं आहे. तर ज्यांनी ऑइली स्किन आहे त्यांना तर काही प्रॉब्लेम नाही, पण ड्राय स्किनवाल्यांनी नक्की मॉइश्चरायझर यूज करून करा. करायचं तर, नाही तर नाही केलं तरी काय हे नाही. बाकी काही तुम्ही यूज करू शकता. आणि नक्की कमेंट करा हा व्हिडिओ कसा वाटला. आणि जाऊन यूट्यूबला तुरटी म्हणजेच काय फिटकरीबद्दल सर्च करा, त्याचे फायदे बघा आणि काय कमी जास्त सगळं बघून तुम्ही नक्की ही रेमेडी ट्राय करा. चला मग भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. चिमणे बाय कर, बाय कर सगळ्यांना, बाय कर ग. तू नाही करत, हस एकदा, हस हस. चला मग बाय बाय चिमणे.